नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Manoj Patil, Order Seeds India Private Limited या कंपनीच्या प्रतिनिधी. मी आज आलो आहे धरणगाव तालुका आणि जिल्हा जळगाव. आज आपण बघणार आहोत धरणगाव येथील शेतकरी गणेश भाऊ यांच्या शेतात आपण आलेलो आहोत. तर गणेश भाऊ, तुमची मला थोडं ओळख, परिचय आणि तुम्हाला कसं ॲव्हरेज बसलं, काय बसलं, थोडं आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उद्देशाने आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
नमस्कार सर. सर, मी गणेश दास महाजन धरणगावहून बोलतोय सर. धरणगाव तालुका, जळगाव जिल्हा. सर, मी फेसबुकवर पाहिलं सर, मी विराट कंपनीच्या 2-3 आर्ट केले किंवा इकडे तिकडे पाहिलं सर. 2-4 शेतकऱ्यांना विचारलं की सरांशी थोडंसं बोलणं झालं. त्या सरांनी मला सांगितलं की बुवा विराट कंपनी असंच आहे. तर माझं पहिलं वर्ष आहे सर विराट कंपनी ही व्हरायटी लावली मी टरबूजाची. तर सर, मला ह्या वर्षी 1 175 आर क्षेत्र सर माझ्यावालं, त्याच्यात मला जवळजवळ 30 टन पहिला माल निघाला सर. आणि परत मागच्या मालच्या अशा मला 12 टनाची आहे सर. तर मी ही कंपनी लावून सर एकदम समाधानी झालो सर. मी मागच्या 5 वर्षापासून टरबूजाची शेती करतो आहे. तर विराट कंपनी ही मला एकदम बेस्ट आणि चांगली वाटली सर. तर मी यावर्षी आनंदी आहे. भाव बी मला चांगला भेटला सर आणि व्यापारीने पण थोडं चांगलं घेतलं की माल एक्सपोर्ट दूर होतो बा, तर त्यांनी माल चांगला घेतला सर आपल्याकडनं.
आता तुम्ही 175 आर क्षेत्रामध्ये तुम्ही विराट हे लागवड केली आहे, तर तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये ॲव्हरेज किती बसलाय?
हो. सर, मला ॲव्हरेज 30 टन आला सर. 175मध्ये 30 टनाच्या पहिला तोडा निघाला सर आमचा आला.
30 टन निघाला. लागवड तुमची म्हणजे सोईंग करण्याची, बीज लागवड करण्याची तारीख काय होती?
सर, आमची बीज लागवड करण्याची तारीख 25 डिसेंबर सर 2023. तर सर, आमच्या हार्वेस्टिंग झाली सर, म्हणजे माल कटिंग केली सर आम्ही ते 75 ते 74 दिवस आमचा माल कटिंग झाला सर. आणि सर आवरेज सीडचे आपलं जे विजय सर, विजय विराट ही जी व्हरायटी सर, याचा अनुभव त्यांनी घेतला पाहिजे सर. ही माझ्या मत सांगतो सर मी की मला त्याचा अनुभव चांगला सर. मी मागच्या 2-4 वर्षातून दुसरं दुसरं प्रकारचे बिया लावलं सर. मी कंपनी मला पटली सर, पण ही जी कंपनी याच्यापेक्षा उतारा कोणत्या कंपनी जास्त दिला नाही आम्हाला.